श्री नवनाथ कथासार अध्याय पाचवा, वेताळावर विजय. या अध्यायाचे नित्यपठण केले तर घरातील भूतसंचार नष्ट होतो आणि भूते घरी आली तरी ती घर सोडून जातात. अध्यायाला सुरुवात होते. मच्छिंद्रनाथाने हिंगुळा देवीचे दर्शन घेतल्यानंतर तो बारामल्हार नावाच्या अरण्यात आला. रात्रीच्या वेळी देवळात स्वस्थपणे निजला असता भर रात्री त्याला मोठा आवाज ऐकू आला व असंख्य दिवट्या दिसल्या. ते पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. काहीतरी चमत्कार दाखवून त्या सर्वांस प्रसन्न करून घ्यावे असा त्याने विचार केला आणि लगेच त्याने स्पर्शास्त्राची योजना केली. त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तिथल्या तिथे खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना. ती सर्व भूते झाडाप्रमाणे एका जागी खुंटून राहिली. ती सारी नित्याप्रमाणे वेताळाला भेटायला निघाली होती, परंतु मध्येच हे घडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळाला भेटू शकली नाहीत. इकडे वेताळाने ती का आली नाहीत याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते पाठवली. तेव्हा कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याने हा सर्व खेळ केल्याचे त्याला समजले. मग तो जती कोठे उतरला आहे याचा शोध करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचेच हे अद्भुत काम असावे असे त्यांना वाटले. त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्यांची प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत म्हणून त्यांची मुक्तता करावी, म्हणजे ते आपल्या कामास जातील. ही सर्व भूते जमिनीला खिळून राहिली असता तुम्ही तेवढे मुक्त कसे राहिलात असे मच्छिंद्रनाथाने त्यांना विचारले. त्यांनी उत्तर दिले, ही भूते आज का आली नाहीत हे पाहण्यासाठी वेताळाने आम्हाला येथे पाठवले आहे. तर महाराज, याची सुटका करावी म्हणजे ते वेताळाकडे नमस्कार करायला जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला त्वरित जाऊन सांगा. त्यावर भूतगण म्हणाले, हे योग्य नाही. मग मच्छिंद्रनाथ म्हणाला, तो किती प्रबल आहे हे मी प्रत्यक्ष पाहीन. मच्छिंद्रनाथाचा हा निरोप घेऊन ती भूते वेताळाकडे गेली आणि त्यांच्या पाया पडून म्हणाली, तिकडे एक जोगी आला आहे. त्याने शरभतीरावरची सर्व भूते मंत्रशक्तीने एका जागी खिळवून ठेवली आहेत व तुमचीही हीच गती करण्याचा विचार आहे. हे ऐकताच वेताळाला फार राग आला. त्याने सर्व देशातील भूते आणण्यासाठी जासूद पाठवले. मग सर्व भूते तिथे येऊन पोचली. त्यांना वेताळाने सर्व हकीकत थोडक्यात सांगितली. मग सर्वजण आपापल्या फौजेसह शरभतीरी येऊन दाखल झाले व तेथे त्यांनी भयंकर गोंधळ केला. हे सर्व पाहून मच्छिंद्रनाथाने भस्म मंत्रून ठेवले व त्याचे सामर्थ्य किती आहे ते पाहण्यासाठी थोडा वेळ तो गप्प राहिला. नंतर त्याने वज्रास्त्र मंत्र जपून सभोवती एक रेघ ओढली व मस्तकावर वज्रशक्ती धरली. त्यामुळे भूतांना जवळ जाता येईनासे झाले. इकडे भूतांच्या राजांनी झाडे, डोंगर वगैरे नाथावर टाकले, परंतु त्यांचे काही चालले नाही. त्यांनी सर्व शस्त्रांचा, अस्त्रांचा उपयोग करून पाहिला, परंतु मच्छिंद्रनाथापुढे ती दुर्बल ठरली.
मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्राने सर्व भूतांना एका जागी बांधून टाकले. त्यावेळी पिशाचांच्या अष्टनायकापैकी झोटिंग, खेळवा, बावरा, महमंदा, मुंजा, महिषासूर व धुळेवान हे 7 जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याचा प्रयत्न करू लागले. पण इतक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले व दानवास्त्र सिद्ध करून मृदू, कुमक, मरू, मलिमल्ल, त्रिपुर, बळजेठी हे 7 दानव उत्पन्न केले. मग हे 7 दानव व 7 भूतनायक यांची चढाओढ लागली. एक पुरा दिवस यांचे युद्ध झाले. शेवटी दानवांनी त्यांना जेरीस आणताच ते अदृश्य झाले. अखेर मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. अगदी प्राण कंठाशी आल्यावर निरुपायाने वेताळाने अभिमान सोडून मच्छिंद्रनाथाला शरण गेला. वेताळासह सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली की तू आमचे प्राण घेऊ नको. आमचे प्राण वाचवले तर आम्ही जगात तुझी कीर्ती पसरू. तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहे, विष्णूजवळ विष्णुदूत आहे. त्याचप्रमाणे आम्ही सर्व आपल्या पिशाच फौजेसह तुझ्याजवळ राहून तुझी आज्ञा मानू. याप्रमाणे आम्ही वागलो नाही तर आमचे सर्व पूर्वज नरकात जावोत. अशा तऱ्हेने भूतांनी दीनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने साबरी विद्येवर मी कवित्व केले आहे. जो मंत्र ज्या शक्तीचे असेल त्याप्रमाणे तुम्ही वागा. जपा मंत्राबरहुकुमी कार्यसिद्धी केली पाहिजे. तुम्ही मंत्रपाठ करायला मदत केली पाहिजे. तसेच मंत्र घोकून त्याची साधना करणाऱ्यांचाही मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व म्हणणे सर्वांनी आनंदाने कबूल केले. नंतर अभिक्ष कोणते हे सर्व त्यांना नाथाने सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची ग्रहणामधील वेळ निश्चित केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व भूतांना वश केले व वेताळाकडून सर्व गोष्टी कबूल करून घेतल्या. नंतर विमुक्त अस्त्राच्या साहाय्याने त्यांना मोकळे केले. नंतर सर्वजण मच्छिंद्रनाथाच्या पाया पडले आणि त्यांनी त्यांचा जयजयकार करून त्याची स्तुती केली व सर्वजण स्वस्थानी गेले. श्री नवनाथ कथासार अध्याय 5वा समाप्त होत आहे.